डिंगोरच्या एका रस्त्याचा वाद चालू आहे. तो लोकांनी चार ठिकाणी रस्ता खोदलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की हा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून सुटत नाही, रस्त्याचं काम होत नाही म्हणून आम्ही रस्ता खोदलाय, प्रशासन सर दुर्लक्ष करतं.
आता हा जो काही विषय आहे डिंगोरे ते आंबेदारा वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याचा, हा विषय आपल्याच माध्यमातून या ठिकाणी आमच्या नुकताच निदर्शनास आलेला आहे. या ठिकाणी मी केवळ डिंगोरेच्याच नाही तर तालुक्यातील सर्वच शेतकरी बांधवांना माझं नम्र निवेदन राहील की अशा पद्धतीनं रस्ता खोदून आणि इतर नागरिकांची गैरसोय करणे हा काही त्याच्यावरचा पर्याय ठरत नाही. आपल्याला रस्ता दुरुस्तीची जर आपली मागणी असेल तर ती सनदशीर मार्गाने आपण त्या ऑथॉरिटीकडे करायला पाहिजे. निश्चितपणाने आपण त्याच्यामध्ये
सर सगळं करून झालं, न्याय मिळत नाही.
नाही, आपण लक्ष घालूया. आपण आता तो विषय काढलेला आहे. आजच आता तालुक्याच्या तहसीलदारांना मी सूचना दिलेली आहे, निर्देश दिलेले आहे की दुपारनंतर ते प्रत्यक्ष गावी जातील, पाहणी करतील. लगतच्या शेतकऱ्यांशी देखील त्यांना मी चर्चा करायला सांगितलेले आहे आणि ज्यांना ज्या नागरिकांचा ह्या रस्त्याच्या अनुषंगाने काही रोष आहे त्यांच्या मनामध्ये तर त्यांच्याशी देखील चर्चा करून नेमका विषय काय जरा तो पहिले समजून घ्यावा लागेल. परंतु एकूणच जो काही प्रशासकीय आमचं हे आहे की जिल्हा परिषदचा जर तो मालकीचा रस्ता असेल तर असा कुठल्याही नागरिकांनी तो रस्ता खोदणं आणि इतर नागरिकांची गैरसोय करणं हे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. मग याच्यामध्ये कोणी जरी ते अशा प्रकारचे रस्ते खोदण्याचा आणि याच्यामध्ये वहिवाटीला अडथळा आणण्याचं जर काम करत असतील तर मग निश्चितपणाने अशा काही लोकांवर नाईलाजास्तव आम्हाला मग फौजदारी स्वरूपाची कारवाई करावी लागेल.
सर, रात्री आपले महसूलचं पथक पंचनामा करायला गेले होते, तर जमाव जमला होता. अक्षरशः महसूलच्या कर्मचाऱ्यांना लपवून ठेवावं लागलं. लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहे. केवळ प्रशासनाकडनं आम्हाला न्याय मिळत नाही अशा त्यांच्या प्रामाणिक भावना आहेत.
नाही, अजून मला आता या घटनेची काही माहिती नाही आहे. मी मगाशीच आपल्याला सांगितलं की मी स्वतः तहसीलदार त्यांना दुपारनंतर घटनास्थळावर पाठवतोय. त्या ठिकाणी नागरिकांशी मी चर्चा करायला त्यांना सांगतोय आणि चर्चेतून प्रश्न सुटतात. हा एक माझा वैयक्तिक अनुभव आहे. लोकांच्या मनामध्ये काही रोष असेल, काही त्यांच्या काही शंका असतील, त्यांचं निरसन केल्यानंतर शंभर टक्के आपल्याला त्या लोकांचं समाधान त्या ठिकाणी करता येतं आहे. आणि वहिवाटीच्या रस्त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी सर्वच नागरिकांनी अतिशय सजगपणाने काम करणं गरजेचं आहे. वैयक्तिक हेवे दावे आणि तुमच्या कुटुंबातील काही भांडणांमुळं आपण अनेक वर्ष कोर्ट कचेऱ्यांमध्ये फेऱ्या मारत बसावे लागत आहे. तहसीलदारांकडे दावा दाखल करा, निर्णय विरोधात गेल्यानंतर प्रांतांकडे अपील करा, तिथं निर्णय विरोधात गेल्यानंतर काही प्रकरणांमध्ये आपल्याला हायकोर्टामध्ये जावं लागतं, सिव्हिल कोर्टामध्ये अनेक हजारो सूट आपले प पडू नये. तर मला असं वाटतं याच्यामध्ये सामोपचाराने प्रश्न निकाली निघू शकतात. गावाची आपली तंटामुक्त समिती, गाव पा पातळीवर आमचे पोलीस पाटील नावाची एक संस्था आहे. तर ह्या सर्व लोकांच्या समन्वयाने गाव कामगार तलाठी असतील, त्याच्यामध्ये मंडळ अधिकारी असतील, गावचे ग्रामसेवक असतील, सर्वांनी बसून सरपंच आणि इतर लोकप्रतिनिधींची मदत घेऊन याच्यामध्ये सामंजस्याने जर अशा पद्धतीने या रचना रस्त्याच्या प्रश्नांवर जर मार्ग काढला तर निश्चितपणाने लोकांना त्याच्यामधून मोठी हे मिळेल.
माझा मानस असा आहे की याच्यामध्ये भूमी अभिलेख विभागाची मदत पुढच्या कालखंडामध्ये आम्ही घेतोय आणि जे काही ब्रिटिश का कालामध्ये जे काही गाव नकाशे आपले तयार झाले, गाव नकाशावर अस्तित्वात असणारे जे काही रस्ते त्याच्या खुणा ऑलरेडी त्या नकाशांवरच जुन्या काळापासून आहे. तर हे रस्ते प्राथम्याने त्या रस्त्यांमधले अतिक्रमण काढणं किंवा ते रस्ते वाहतुकीसाठी खुले करणं याच्या अनुषंगाने आमचा प्रयत्न असणार आहे. आणि पुढच्या कालखंडामध्ये अशा स्वरूपाची एक व्यापक मोहीम आम्ही हातामध्ये घेऊ आणि निश्चितपणाने सर्वसामान्य शेतकऱ्यांना तर कसा दिलासा मिळेल याच्या अनुषंगाने आमचा प्रयत्न असणार आहे.